अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय हा आहे की मित्रांनो हे बघा, आपल्या घरातील काही अशा वस्तू आहे मित्रांनो ज्या आपण कधीही कुणाला देऊ नका मित्रांनो. कधीही कुणी कितीकही मागितलं तरीही या वस्तू आपल्याला कुणाला द्यायच्या नाहीये मित्रांनो. हे बघा, आपण आधी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि आणि एक लाईक करा मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. बघा मित्रांनो, आपण वळू वळूया आपल्या विषयाकडे. हे बघा, अशा आपल्या घरातील काही वस्तू आहे मित्रांनो ज्या आपण कधीही कुणाला द्यायच्या नाहीये, फुकटही कुणाला कधीही आपण द्यायच्या नाहीये मित्रांनो. हे बघा, कुणी फुकटही आपल्याला कुणाकडून सुद्धा घ्यायच्या सुद्धा नाहीये मित्रांनो ह्या वस्तू. हे बघा, आपल्या घरातील वस्तू आहे मित्रांनो. हे बघा, आपण जर कुणाला दिलं तर आपल्याला काही संकट येऊ शकतात बघा मित्रांनो, आपल्याला मोठमोठे संकट येऊ शकतात, आपल्या घरामध्ये भांडणं, ताणतणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते मित्रांनो. आपला पैसा जो आहे मित्रांनो, आपण कष्टाने पैसा जो कमवलेला आहे मित्रांनो, आपले कष्ट जे आहे मित्रांनो, ह्या पैशामागे हा पैसा सुद्धा निघून जाऊ शकतो मित्रांनो. हे बघा, आपल्या घरामध्ये गरीब येऊ शकते, आपल्या घरामध्ये दरिद्रता येऊ शकते मित्रांनो. या काही वस्तू अशा आहेत ज्या आपण कधीही कुणाला द्यायला नको मित्रांनो. फुकट जरी मागितल्या कोणीही, कोणी फुकट जरी आपल्याला दिल्या तरी कुणाला द्यायच्या नाही मित्रांनो. कुणी आपल्याला दिल्या तरी त्यांच्या घ्यायच्या नाही. आणि आपल्या कोण जर कोणी मागायला आलं आलं मित्रांनो तर अजिबात त्यांना द्यायचं नाही. हे बघा, घरातील वस्तू आहे बघा मित्रांनो, पीठ. पहिली जी वस्तू आहे पीठ मित्रांनो, पीठ कधीही कुणाला फुकटही देऊ नका मित्रांनो. हे बघा, कधीही कधीही द्यायची नाहीये मित्रांनो. हे बघा, घरातील गरिबी वाढते मित्रांनो. घरामध्ये जर आपल्याला पीठ जो आहे मित्रांनो, आपण पोळ्या तयार करतो त्या पिठाच्या मित्रांनो, आणि आपण जर हा पीठ दिला मित्रांनो तर आपल्या घरामध्ये गरिबी होऊ शकते, आपल्या आर्थिक स्थिती बिघडू शकते मित्रांनो. हे बघा, आपल्या घरातील वातावरण सुद्धा बिघडू शकते, आपला पैसा आपण जो कमवलेला आहे मित्रांनो तो सुद्धा निघून जाऊ शकतो मित्रांनो अचानक. आपण घरातील पीठ ज्या आपण पोळ्या बनवतो मित्रांनो, त्या घरातील पीठ जे आहे मित्रांनो ते कधीही कुणाला द्यायचे नाहीये मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर जी गोष्ट आहे मित्रांनो, आपण भाजीमध्ये टाकत असतो बघा, आपल्या किचनमध्ये, आपल्या घरामध्ये किचन रूममध्ये, आपल्या स्वयंपाक रूममध्ये हा ही वस्तू असतेच मित्रांनो. हे बघा, ते जे आहे मित्रांनो तेल मीठ मित्रांनो, तेल आपण भाजीमध्ये टाकतो ते तेल कधीही कुणाला द्यायचे नाही, फुकटही देऊ नका मित्रांनो. अशी श्रद्धा आहे मित्रांनो. असे केल्याने आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो.
आपले आर्थिक नुकसान होऊ शकतात बघा मित्रांनो. आपले पैशाचे नुकसान कुठेही होऊ शकतात बघा मित्रांनो. आपले पैशाचे नुकसान जर आपले छोटे काम जरी राहिले तरी मोठे होऊ शकतात. आपले जर आपण कधीही कोणाला तेल जर दिलं मित्रांनो, तसं दिलं मित्रांनो, तर आपल्याला कोणतेही पैशाचे आर्थिक नुकसान आपले होऊ शकतात. आपले पैसे जिथे कमी लागतात मित्रांनो तिथे जास्त लागू शकतात बघा मित्रांनो. आपल्याला हे तेल जे ही अशी वस्तू आहे मित्रांनो, कधीही कोणाला द्यायची नाही आणि कुणाकडून फुकटसुद्धा घ्यायची नाही मित्रांनो. आपल्याला तेल जे आहे आपण भाजीमध्ये टाकतो, हे तेल कधीही कोणाला द्यायचं नाही. कुणालाही फुकट मीठ दिले मित्रांनो तर आपल्या शरीराच्या वाधा वाढू शकतात, म्हणजे म्हणजे आपल्याला शरीराचा जो त्रास आहे तो वाढू शकतो मित्रांनो. आपल्याला जर काही शरीरामध्ये काही त्रास होत असेल मित्रांनो तो वाढू शकतो आणि आपले कर्जही कर्जाचा सुद्धा त्रास वाढू शकतो मित्रांनो. आपले कर्ज होऊ शकतात, आपल्यावरती कर्जही होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे मीठ कधीही कुणाला आपल्याला द्यायचं नाहीये. फुकटही कोणी मागितलं, कोणी फुकटही आपल्याला दिलं तरी कोणाकडून घ्यायचं नाहीये. आणि आपल्या घरातील आपले स्वतःचे मीठ आहे मित्रांनो, ते कधीही कोणाला द्यायचे नाहीये. आणि त्याच्यानंतर आहे बघा मित्रांनो लोखंडाचे सामान. हे बघा, असे म्हटले जाते की लोखंड किंवा लोखंडाचे बनलेल्या कोणत्याही वस्तू फुकटही कोणाला देऊ नका मित्रांनो, फुकटही कोणाकडून घेऊ नका. हे खूप अशुभ आहे मित्रांनो. असे म्हटले जाते की यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी होऊ शकतात, आपल्या आपल्याला अडथळे येऊ शकतात, ताणतणावाचे वातावरण घरामध्ये नेऊ येऊ शकतो बघा मित्र. आपण जर लोखंडाची वस्तू आपल्या घरामध्ये असेल कोणाला दिली, लोखंडापासून एखादी बनवलेली वस्तू आहे ती जर कोणाला दिली तर आपल्याला गरिबी येऊ शकते मित्रांनो. म्हणजे आपला पैसा निघून जाणार जाणार आहे मित्रांनो, घरातील पैसा निघून जाऊ शकतो बघा मित्रांनो. आपल्या घरामध्ये ताणतणाव वाढू शकते, म्हणजे घरामध्ये भांडणे तंडणे होऊ शकतात मित्रांनो. घरामध्ये टेन्शन होऊ शकतं, कोणालाही कोणत्याही व्यक्तीला भांडणं होऊ शकतात मित्रांनो. अचानक आपल्या घरामध्ये काही ना काही घडू शकते बघा मित्रांनो. आणि एक जी आहे मित्रांनो, खूप आपल्या घरातली एक अशी वस्तू आहे, खूप छोटीशी, अगदी आपल्याला रुपये दोन रुपयाला किंवा पाच रुपयाला ती वस्तू मिळते बघा मित्रांनो, पण खूप छोटी मोस वस्तू आहे. आणि ही वस्तू जर आपण कुणाला दिली तर आपल्याला खूप खूप त्रास होऊ शकतो बघा मित्रांनो. ही सुई आहे, सुई आपण सुई जी आहे मित्रांनो, आपण पा कपडे शिवण्यासाठी तिचा वापर करतो बघा. ती ए एक रुपये किंवा रुपये दोन रुपयाला किंवा पाच रुपयाला ही वस्तू भेटते मित्रांनो. पण वस्तुशास्त्रानुसार कधीही कुणालाही मोफतसुद्धा द्यायची नाही आहे सुई, फुकटही कुणाला द्यायची नाही आहे. आपण जर ही कुणालाही दिली किंवा कुणाचीही सुई घेतली तर आपले नातेसंबंध बिघडू शकतात मित्रांनो. आपले नातेवाईक जे आहे मित्रांनो, आपले जवळचे असो किंवा लांबचे असो, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये आपल्या त्यांच्यामध्ये आपला ताणतणाव निर्माण होऊ शकतो किंवा त्यांचे आपले भांडणं लागू शकतात मित्रांनो. आपले नातेसंबंध, आपले जे नातलग जे आहेत त्यांच्यामध्ये बिघडाव येऊ शकतो बघा मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढू शकते, म्हणजे आपल्या घरामध्ये ताणतणाव, नकारात्मकता ऊर्जा म्हणजे टेन्शन, ताणतणाव, निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यात येऊ शकतात मित्रांनो, आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यात येऊ शकतात. त्यामुळे ही रुपये दोन रुपयाची किंवा पाच रुपयाची जी सुई आहे मित्रांनो, कुणाकडून सुद्धा फुकट सुद्धा घ्यायची नाही मित्रांनो, आणि आपली स्वतःची सुई सुद्धा कुणाला द्यायची नाही. इथे हा हे एक लक्ष करायचं आहे बघा मित्रांनो. याच्यानंतर जे जे आहे मित्रांनो, हात रुमाल मित्रांनो, हात रुमाल जो आपण छोटा रुमाल, हात रुमाल कुठेही गावाकडे एखाद्या प्रवासामध्ये जाताना आपण हात रुमाल वापरतो बघा मित्रांनो. हात रुमाल कुणालाही फुकटही देऊ नका मित्रांनो, मोकळ्या मनाने सुद्धा कुणालाही देऊ नका. नाही छोटासा तर आहे, देऊन टाकलं तर कधीही द्यायचं नाही मित्रांनो. असे जर असे जर वापरल्याने आपले नातेसंबंध बिघडू शकतात बघा मित्रांनो. आपले जे नातलग आहे त्यांच्यामध्ये भांडणं, वादविवाद होऊ शकतात मित्रांनो. पती पत्नीमध्ये भांडणं होऊ शकतात किंवा सासू सुनांमध्ये होऊ शकतात की बाकीचे जे नातेवाईक आहे आपले, जावा जावा, खूप काही नातेवाईक असतात बघा मित्रांनो, मैत्रिणी मैत्रिणी, आई वडील किंवा दोघी बहिणी बहिणी, खूप काही नातेवाईक आहे मित्रांनो, त्यांच्यामध्येही हा बिघडावा येऊ शकतो बघा मित्रांनो. असे करायचं आहे. हात रुमाल जर कुणाला द्यायचा नाही आहे आणि कोणाचा हात रुमाल आपण फुकटही सुद्धा घ्यायचा नाही मित्रांनो. आणि हे बघा, आणि तेल, हे बघा, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ह्या भे या वस्तू ज्या आहे मित्रांनो, कधीही कुणाकडून फुकटही घ्यायच्या नाही आणि फुकट कुणाला द्यायच्या सुद्धा नाही मित्रांनो. इथे लक्ष करा मित्रांनो, मागे दिले असेल तर काही नाही, पण इथून आजपासून मित्रांनो कुणालाही या वस्तू आपण कधीही द्यायच्या नाही मित्रांनो. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.